नवापूर शिक्षणशास्त्र महाविद्यालयात संविधान दिवस साजरा. नवापूर बीएड महाविद्यालयात संविधान दिनाच्या दिवशी व्याख्यानासह रॅलीच्या माध्यमातून जनजागृती. आदिवासी सेवा सहाय्यक व शिक्षण प्रसारक संस्थेचे श्री सुरूपसिंग हिऱ्या नाईक शिक्षणशास्त्र महाविद्यालय नवापूर तसेच मेरा युवा भारत नंदुरबार आणि नेहरू युवा केंद्र नंदुरबार, जोशाबा सरकार युवा मंडळ नवापूर यांच्या संयुक्त विद्यमाने नवापूर शिक्षणशास्त्र महाविद्यालयात नुकताच संविधान दिनाच्या निमित्ताने संविधान गौरव दिवस साजरा करण्यात आला. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे तर प्रमुख वक्ते डॉक्टर मंदा मोरे उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर नितीन कुमार माळी, प्रास्ताविक डॉक्टर किशोर सोनवणे तर आभार प्राध्यापक फिलिप गावित यांनी मानले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार चिंतन करून प्रत्यक्षात आणण्याचा युवकांनी प्रयत्न करावा, असे प्रतिपादन डॉक्टर मंदा मोरे यांनी केले. मानवाला मानव म्हणून जगण्याची क्षमता निर्माण करणारे संविधान आणि संविधानाची रचना करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्या सर्वांसाठी प्रेरणा स्रोत आहेत, असे प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे यांनी सांगितले. कार्यक्रमात संविधान प्रास्ताविकेचे वाचन प्राध्यापक फिलिप गावित यांनी केले. हा कार्यक्रम झाला संपल्यानंतर नवापूर शहरातून संविधान गौरव यात्रा रॅलीच्या माध्यमातून नवापूर शहरातून काढण्यात आली. कार्यक्रमाचे सर्व शहरवासी यांनी कौतुक केले. या कार्यक्रमासाठी प्रमुख मार्गदर्शन नेहरू युवा केंद्र नंदुरबार येथील जिल्हा युवा समन्वयक भूषण पाटील, गणेश इशी यांचे लाभले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी डॉक्टर गौरी पाटील, डॉक्टर जगदीश काळे, विजय वेताळ, वखार शेख, मुरलीधर देसाई, कविता गोसावी, प्रतीक गावित, रोहन गावित, प्रशांत गावित, सावंत मयूर, यमुना गावित, ऋषिकेश पाडवी, मेघा पेडामकर, सविता महाले, मानसी मंडलिक, अजय वळवी, नितीक्षा गावित तसेच सर्व विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकांनी प्रयत्न केले. या कार्यक्रमाचा समारोप प्रसंगी 26/11 रोजी झालेल्या दहशतवाद्यांच्या हल्ल्यातील शहीद जवानांना श्रद्धांजली वाहण्यात आली.